हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहेत का जो बांधकाम कामगार आहे, बांधकाम कामगारामध्ये तुम्ही रिन्युअल कसं करू शकता. रिन्युअल करण्याची एक प्रोसेस आणि एकदम सोपी प्रोसेस आहे. ते प्रोसेस म्हणजे तुम्हाला एक 90 दिवसाचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. त्याच्यावरती तुम्हाला ग्रामसेवकाचे सही शिक्के आणायचे, प्लस त्याच्यावर तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्टरचा शिक्का लागेल व सही लागेल. तर तुम्हाला ते सर्व भेटल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला जी बांधकाम कामगाराची वेबसाईट आहे, जी महाबीओसीची वेबसाईट आहे, त्याचं नाव आहे बांधकाम कामगार mahaboc.com. तर तुम्हाला त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले असा इंटरफेस दिसेल. त्या इंटरफेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली आल्यावर दिसेल कन्स्ट्रक्शन वर्कर आणि ऑनलाईन रिन्युअल. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तो इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथं जे नवीन रिन्युअल आहे, न्यू रिन्युअल, ते सिलेक्ट करायचं आहे. न्यू रिन्युअल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक तुमचा जो नोंदणी केलेली जी पावती असेल त्याच्यावर तुम्हाला एक MH number आलेला असेल, तो MH number तुम्हाला इथं टाकायचा आहे. तो MH number इथं टाकल्यानंतर फॉर्म डायरेक्ट ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला बाकीची प्रोसेस भरायची. तर मी फटाफट एक MH number टाकून घेतो आणि तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो. तर MH number टाकून तुम्हाला फक्त फॉर्म ओपन करून घ्यायचा आहे. फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. खाली गेल्यानंतर तुम्ही जे पण बांधकाम कामगाराचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र आणलेलं असेल त्या बांधकाम कामगाराच्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्राची तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. इथं तुम्हाला सगळ्यात पहिले सिलेक्ट करायचं आहे तुम्ही कोणतं काम करता, तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ऑल ऑफ the above टाकायचं आहे इथं. त्याच्यानंतर तुम्ही कोणतं ग्रामसेवकाचा सही शिक्का आणला आहे, ग्रामसेवकाचा आणला आहे, कॉन्ट्रॅक्टरचा आणला आहे, महानगरपालिकेचा आणला आहे, कोणता आणला आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मी ग्रामसेवकाचा सिलेक्ट करतो. ग्रामसेवकाचा सिलेक्ट केल्यानंतर त्या बांधकाम कामगाराच्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावरती तुम्हाला एक जावक दिनांक आणि एक जावक क्रमांक दोन्ही पण दिलेला असेल, तर तुम्हाला सर्वात पहिले एक जावक क्रमांक टाकायचा आहे, नंतर जावक दिनांक वरती राहते सगळ्यात वरती, जे वरती आपण जावक क्रमांक आणि जावक दिनांक टाकतो ना ते. त्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगाराचा जो तुम्ही ग्रामसेवकाचा सही शिक्का आणला त्या गावाचं नाव टाकायचं आहे इथं. जो पण कोणता पण गाव असेल ज्या गावाचा तुम्ही शिक्का घेतला आहे ते गाव टाकायचं आहे, त्या गावाचं नाव टाकायचं आहे, ते गाव कोणत्या जिल्ह्यात येतं ते टाकायचं आहे, छत्रपती संभाजीनगर कोणतं तुमचं जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या तालुक्यात ते गाव येतं, कोणता तालुका आहे ते तालुका टाकायचे. ते तालुका टाकून झाल्यानंतर तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये, ज्या पण तालुक्यामध्ये नोंदणी झालेली असेल तुमची, तर तुम्हाला त्या जिल्ह्याची व तालुक्याची व्हेरिफिकेशन डेट घ्यायची आहे. व्हेरिफिकेशन डेट घेण्यासाठी तुम्हाला इथं तुमचा जो तालुका आहे तो इथं ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्या तालुक्याचं तुम्हाला व्हेरिफिकेशन डेट घ्यायची आहे. तर व्हेरिफिकेशन डेट घेण्यासाठी तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात तुम्ही ग्रामसेवक लावला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते इथं अपलोड करायचं आहे. ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला डेट करायची, डेटवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला डेट सिलेक्ट करायची. समजा आता हे येल्लो दिसतंय तर हे येल्लो तुमचं फुल भरलेलं असेल म्हणजे हे तुम्ही सिलेक्ट नाही करू शकत. आणि रेड म्हणजे त्या गव्हर्नमेंट सुट्ट्या, रविवारच्या सुट्ट्या, तर ते सुट्ट्या वगैरे असतात त्यामुळे ते पण तुम्ही नाही घेऊ शकत. त्यासाठी तुम्हाला आता जे पण तुम्हाला ही फ्री डेट दिसेल म्हणजे त्याच्यावर तुम्हाला हे लो कोणतंच मार्क दिसणार नाही, पूर्ण व्हाईट असेल, त्याच्यातली तुम्ही डेट सिलेक्ट करू शकता. ती डेट घेतल्यानंतर तुम्हाला त्या डेटच्या दिवशी तुमचं एक पत्र जनरेट होईल. ते पत्र जनरेट झाल्यानंतर ते पत्र आणि तुमचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन तुम्हाला जे पण तुम्ही तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्याच्या BOC ऑफिसला नेऊन सबमिट करायचं, तिथं तुमचं व्हेरिफिकेशन करायचं. त्यानंतर तुमचं जे रिन्युअल आहे ते 15 ते 20 दिवसात कंप्लीट होईल. तर ही एवढी होती त्यामध्ये प्रोसेस. अशा प्रकारे तुम्ही तुमचं रिन्युअल करू शकता जे बांधकाम कामगाराचं कार्ड आहे. आणि अशाच नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे बांधकाम कामगार योजना. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.